सोनं मरू दे हे काम, जिथे जास्त बेनिफिट असेल, जिथे जास्त कमिशन असेल, जिथे जास्त फी असेल ते काम करू. मी जर काम मातीवर लक्ष केंद्रित केलं असतं तर माझ्या आयुष्याचं मातेरं झालं असतं. आपल्या आयुष्याचं मातेरं करायचं की सोनं करायचं हे आपल्या विचारावर अवलंबून आहे. आणि म्हणून पहिला मुद्दा, चांगल्या गोष्टीवरच लक्ष केंद्रित करा. जगामध्ये चांगले आहे आणि वाईट आहे हे आपल्या बघण्यावर दृष्टी अवलंबून आहे, नाही का? म्हणून चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि वाईट गोष्टीकडे काय करा, दुर्लक्ष करा, नाही का? तर तुम्हाला यश मिळेल. प्रत्येक गोष्टीमध्ये चांगली बाजू बघा, वाईट बाजू बघू नका. सकारात्मक बाजू बघा, नकारात्मक बाजू बघू. समजा इथे घड्याळ आहे, हे घड्याळ लावायला काही हरकत नाही, नाही का? तर हे घड्याळ आहे आणि त्या घड्याळामध्ये आता 5 वाजले. किती? तुम्ही त्या घड्याळाकडे पाहिलं आणि म्हटले हे काय घड्याळ आहे, चुकीची वेळ दाखवत आहेत. आता कुठे 12:30 1 होत आले आणि हे 5 वाजत आहे, कशाला लावून ठेवले इथं? काढून फेका, बिनकामाचा आहे, चुकीचा टाइम दाखवतो. पण तेच तुमचे विचार सकारात्मक असतील तर काय म्हणाल, कदाचित सेल संपला असेल आणि हे घड्याळ चुकीचं नाही, माझी बघण्याची वेळ चुकीची आहे. मी 1 वाजता का बघतोय, 12 वाजता का बघतोय, 5 वाजता बघितलं असतं तर बरोबर दाखवले असते ना. म्हणजे त्या घड्याळातली वेळ चुकीची नाही, माझी बघण्याची वेळ. थांबा ना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बघा त्याच्याकडं, बरोबर टाइम दाखव. कारण बंद पडलेलं घड्याळ सुद्धा 24 तासात दोनदा टाइम बरोबर दाखवतो. बंद पडलेलं घड्याळ सुद्धा 24 तासात काय करतं, दोनदा बरोबर टाइम दाखवतं. मग रातभर जागा, सकाळी पहाटे उठून बघा 5 आले बरोबर, आहे की नाही? आणि म्हणून चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि वाईट गोष्टीकडे दुर्लक्ष करण्याची सवय, नाही का? आता.